जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहतोय आणि आठव्या दशकातील पाचवा समास आपण काल सुरू केलेला आहे. स्थूळ पंचमहाभूते स्वरूपाकाश भेद असं मोठंच्या मोठं या समासाचं नाव आहे. त्यापैकी खरं म्हणजे स्थूळ पंचमहाभूते हा विषय आपण कालच पाहिला. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पंचमहाभूते सृष्टीमध्ये कुठल्या कुठल्या स्वरूपात व्यापून आहेत हे समर्थांनी आपल्याला सांगितलं आणि शेवटी आकाशतत्वाकडे आपण वळलो. आकाश हे जे महाभूत आहे याचं लक्षण आणि स्वरूपाचं लक्षण म्हणजे आत्मस्वरूपाचं लक्षण समान वाटतं. वाटतं म्हणजे वर करणी ते समान वाटतं आणि त्यामुळंच श्रोत्याच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला की जर लक्षण समान आहे तर मग आकाशाला स्वरूप किंवा आत्मा का म्हणू नये? वस्तू अचळ अढळ, वस्तू निर्मळ निश्चळ, तैसेची आकाश केवळ वस्तूसारखे, असा युक्तिवाद श्रोत्यानं मांडला. आत्म्याचं किंवा स्वरूपाचं लक्षण काय आहे? ते अचळ असणं, अढळ असणं, निर्मळ असणं आणि निश्चळ असणं. ही सगळी लक्षणं आकाशाच्या ठिकाणी पण आहेत. मग आकाशाला स्वरूप किंवा आत्मा का म्हणू नये किंवा वस्तू म्हणजेच परब्रह्म का म्हणू नये? आता याचं उत्तर समर्थ देतायत आणि पुढच्या ओव्यांमधून पुन्हा संवाद उलगडत जातोय. तर आपण एक एक ओवी आता पाहत जाऊया. ऐकोनी वक्ता बोले वचन, ही शंका ऐकून वक्ता आता बोलायला लागला. वस्तू निर्गुण पुरातन, आकाशांगी सप्तगुण शास्त्री निरोपिले. वस्तू म्हणजेच ब्रह्म, परब्रह्म किंवा आत्मस्वरूप हे पुरातन आहे आणि निर्गुण आहे, पण आकाशाच्या ठिकाणी गुण आहेत असं समर्थ म्हणतायत. आकाशांगी सप्तगुण शास्त्री निरोपिले. शास्त्र असं सांगतं की आकाशाच्या अंगी सात गुण आहेत. कोणते सात गुण? पुढच्या ओळीत मांडलेत पहा. काम, क्रोध, शोक, मोह, भय, अज्ञान, शून्यत्व पाहो, ऐसा सप्तविध स्वभाव आकाशाचा.
काम, क्रोध, शोक, मोह, भय, अज्ञान आणि शून्यत्व या सात गुणांनी आकाश आहे. या सात गुणांचा अंतर्भाव आकाशामध्ये येतो. समर्थ म्हणतायत हा आकाशाचा स्वभाव आहे या गुणांचा. आत्मा वस्तू मात्र पूर्णपणे निर्गुण आहे, त्यामुळं अशी आपल्याला तुलना करता येत नाही. ऐसे शास्त्राकारे बोलिले म्हणून आकाशभूत झाले, स्वरूप निर्विकार संचले उपमेरहित. स्वरूप ही अशी गोष्ट आहे की त्याला कोणतीही उपमा देता येत नाही. आकाशाला मात्र उपमा देता येते आणि म्हणून आकाश हे महाभूत म्हटलं जातं. आता वेगवेगळे दृष्टांत देऊन समर्थांनी हा विषय समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते काय म्हणतायत पहा. काचबंदी आणि जळ सारिखेची वाटे सकळ, परी एक काच एक जळ शहाणे जाणती. रुवामध्ये स्फटिक पडिला, लोकी तद्रूप देखिला, तेणे कपाळ मोक्ष झाला कापूस न करी. तांदुळामध्ये श्वेत खडे, तांदुळा सारिखेच वाकुडे, चावू जाता दात पडे तेव्हा कळे. साधर्म्य असलेल्या गोष्टी एकत्र आल्या म्हणजे त्या एक असत नाहीत. काचेची जमीन आणि पाणी डोळ्याला एकच दिसतं, पण शहाण्यांना कळतं की काच कुठली आणि पाणी कुठलं, असं समर्थ म्हणतायत. कापसाच्या ढिगामध्ये जर स्फटिक पडला तर तो कापसासारखा दिसतो, पण त्याला जर कापूस समजला तर कपाळ मोक्ष होईल. कापसात पडून मात्र कपाळ मोक्ष होत नाही. किंवा तांदळातले खडे, हे खडे अगदी तांदळासारखे दिसतात, पण म्हणून चावले तर दात पडतील. समर्थ उपमा देऊन दृष्टांत देऊन समजावतायत की हे दिसायला समान वाटलं तरी ते समान असत नाही. वरकरणी आकाश स्वरूपाप्रमाणे वाटेल, पण आकाश हे स्वरूप नाही. पुढेही ते उदाहरणे देतात पहा. त्रिभागामध्ये खडा असे, त्रिभागासारखाच भासे, शोधू जाता वेगळा दिसे कठीणपणे. चुना, वाळू आणि ताग यांच्या मिश्रणात जर खडा पडला तर तो त्या मिश्रणासारखाच दिसतो, पण त्याचा नीट शोध घेतला तर त्याच्या कठीणपणामुळं त्याला त्या मिश्रणातून बाजूला काढता येतं. गुळासारिखा गुळ दगड, परी तो कठीण निचाड, नागकांडी आणि वेखंड एक म्हणू नये. सोने आणि सोन पितळ एकची वाटती केवळ, परी पितळेसी मिळता ज्वाळ काळीमा चढे.
गुळ दगड गुळासारखा दिसतो, पण ते वेगळे असतात. गुळ दगड कठीण असतो. नागकांडी आणि वेखंड एक दिसले तरी त्यांना एक म्हणता येत नाही. सोनं आणि सोनपितळ अगदी एकसारखं दिसतं, पण आगीत टाकलं की सोनपितळ काळं पडतं. एकूण काय, गुण वर करणी समान दिसले तरी पदार्थ एक असतीलच असं नाही. असो हे हीन दृष्टांत. आकाश म्हणजे केवळ भूत, ते भूत आणि अनंत एक कैसे? समर्थ म्हणतायत हे हीन दृष्टांत पुरे झाले. आकाश हे शेवटी एक भूत आहे, त्या आकाशाला अनंत परमात्मा कसं काय म्हणता येईल? वस्तूसी वर्णची नसे, आकाश श्यामवर्ण असे, दोहीस साम्यता कैसे करीती विचक्षण. आत्मवस्तूला रंग नाही, आकाशाला मात्र श्यामवर्ण आहे असं समर्थ म्हणतात. अर्थात आकाशाचा रंगसुद्धा भासतो बरं का, पण त्याच्या ठिकाणी रंगाचा गुण आहे हेच सिद्ध होतं. दोहीस साम्यता कैसे करीती विचक्षण. त्यामुळं जे विचारवंत लोक आहेत ते दोघांमध्ये म्हणजे आत्मवस्तू आणि आकाशामध्ये साम्य आहे असं कसं म्हणतील? आता इथे श्रोता पुन्हा प्रश्न विचारायला लागला. श्रोता काय म्हणतोय पहा. श्रोते म्हणती कैचे रूप, आकाश ठाईचे अरूप, आकाश वस्तूच तद्रूप भेद नाही. श्रोता म्हणतोय आकाशाला कुठलं आलंय रूप, त्याला कोणतंही रूप नाही, ते अरूपच आहे. म्हणून आत्मवस्तू आणि आकाशात भेद करता येत नाही. आता खरं म्हणजे सद्गुरूंनी सांगितलेलं आहे की आकाशाला स्वरूप, आत्मा किंवा वस्तू ब्रह्म म्हणता येत नाही. तरीही श्रोता प्रश्न करतोय की ते एकच आहेत, कारण दोघेही अरूप आहेत म्हणून. आता आकाशाचं वर्णन करताना ते अरूप आहे असं म्हटलं गेलेलं आहे ना, त्या मुद्द्याला धरून श्रोता प्रश्न विचारत आहे. पुढेही त्यानं प्रश्न सुरू ठेवलाय. तो काय विचारतोय पहा. जहू भूतास नाश आहे, आकाश कैसे नासत आहे, आकाशास नस आहे वर्ण व्यक्ती विकार. पृथ्वी, आप, तेज आणि वायू या चार भूतांना नाश आहे, तर आकाशाला नाश नाही, शिवाय त्याच्या ठिकाणी रंगही नाही आणि दृश्यत्वाचा विकारही नाही. म्हणजे आकाश डोळ्याला दिसू येत नाही, अनुभवाला येत नाही. म्हणून आकाश आणि ब्रह्म याचं साम्यत्व इथं शिष्य किंवा श्रोता सांगतोय. शिवाय तो असाही मुद्दा मांडतोय की आकाशाला नाश नाही तर इतर चार भूतांना नाश आहे. पुढे म्हणतो, आकाश अचळ दिसते, त्याचे काय नासो पाहते, पाहता आमुचे निमते आकाश शाश्वत.
माझं मत काय आहे ते तो सांगतोय बरं का. तो म्हणतोय आकाश अचळ आहे, शिवाय ते नाश पावतं असंही आपण म्हणता. सद्गुरू जे सांगतायत तेच सद्गुरूंचं वाक्य शिष्य सद्गुरूंना ऐकवतोय. आकाश अचळ आहे आणि आकाश नाश पावतं कारण भूत आहे. आता ही दोन वाक्य शिष्याला किंवा श्रोत्याला विसंगत वाटतायत. श्रोता म्हणतोय पण त्यातलं काय नाश पावतं हे काही आम्हाला कळत नाही. आमच्या मते, माझ्या मते आकाश हे शाश्वत आहे. आता हे ऐकून पुन्हा उत्तराला सुरुवात झाली. ऐसे ऐकून वचन वक्ता बोले प्रतिवचन, ऐका आता लक्षण आकाशाचे. हा सगळा प्रश्न ऐकून वक्ता म्हणतोय किंवा समर्थ म्हणतायत, आता तुला आकाशाचं लक्षण सांगतो. आकाश तमापासून झाले म्हणून कामक्रोधे वेष्टिले, अज्ञान शून्यत्व बोलिले नाम तयाचे. काम, क्रोध, शोक, मोह, भय, अज्ञान आणि शून्यत्व हे गुण आकाशाच्या ठिकाणी आहेत. त्याचं कारण आकाशाची उत्पत्ती तमोगुणापासून झाली आहे. समर्थ जे उत्तर देतायत ते शांतपणे आधी आपण श्रवण करूया. पुढे ते काय म्हणतायत पहा. अज्ञाने कामक्रोधादिक मोहो भये आणि शोक या अज्ञानाचा विवेक आकाशगुणे. एखादी व्यक्ती त्याच्या लक्षणांनी दिसून येते तशातला हा प्रकार आहे. आपण जंगलामध्ये आहे आणि लांबून हत्ती चालत आला. आता तो हत्ती आहे हे आपण कशावरून ओळखतो? त्याची उंची, त्याचं वजन, त्याचा चालण्याचा डौल, त्याची सोंड, त्याचं मस्तक, त्याचे मोठे कान, काहीतरी लक्षण आपल्याला दिसतं आणि आपण ओळखतो की हा हत्ती आहे. तसं ही आकाशाची लक्षणं आहेत, काम, क्रोध, शोक, मोह वगैरे. याचाच अर्थ त्या आकाशाच्या ठिकाणी तमोगुण आहे. म्हणजे इथे आकाश एका पद्धतीनं गुणांनी प्रगट होतं, त्यामुळे हे सिद्ध होतं की हे सगळं आकाशाच्या ठिकाणी आहे. समर्थ काय म्हणतायत? अज्ञाने काम क्रोधादिक. हे सांगायच्या आधी समर्थ म्हणाले की अज्ञान शून्यत्व बोलिले नाम तयाचे. म्हणजे शून्यत्वरूपी अज्ञान हे एक प्रकारे आकाशाचं नावच आहे. तिथं काय घडतं? अज्ञानामुळं काम, क्रोध, शोक, मोह आणि भय यांचा जन्म होतो. अज्ञाने काम क्रोधादिक आणि अज्ञान आणि शून्यत्व याचं साम्य आहे. शून्यत्व म्हणजे अज्ञान, ते आकाशाच्या ठिकाणी आहे, म्हणून आकाशाच्या ठिकाणी हे सर्व गुण आहेत.
नास्तिक नकार वचन तेची शून्यत्वे लक्षण, तयास म्हणती हृदयशून्य अज्ञान प्राणी. नास्तिकता किंवा नकार वचन म्हणजे काही नाही ही वस्तुस्थिती जी आहे ती शून्यत्व दर्शवते. हे शून्याचं लक्षण आहे. त्यामुळे पहा, ज्याच्या ठिकाणी दया माया नाही अशा प्राण्याला हृदयशून्य म्हटलं जातं. समर्थ ते उदाहरण देत आहेत. तसं ज्याच्या हृदयात शून्य म्हणजे अज्ञान आहे तो अज्ञानी माणूस असाही अर्थ होतो. एक प्रकारे समर्थ शून्यत्व आणि अज्ञान याचे एकीकरण आपल्याला सांगतायत की जिथं अज्ञान आहे तिथं शून्यत्व आहे आणि जिथे शून्यत्व आहे तिथे एक प्रकारे अज्ञानीपणाच आहे. या दोन्ही गोष्टी आकाशाच्या ठिकाणी आहेत. त्यामुळं खरं म्हणजे आकाशाला परब्रह्म म्हणता येत नाही. पुढं समर्थ काय म्हणतायत पहा. आकाश स्तब्धपणे शून्य, शून्य म्हणजे ते अज्ञान, अज्ञान म्हणजे कठीण रूपतयाचे. आधी समर्थांनी आपल्याला शून्यत्व आणि अज्ञान याची सांगड घालून सांगितलं की ते दोन्ही एकच आहे, आणि आता समर्थ अज्ञानाला कठीण म्हणतायत. अज्ञान म्हणजे कठीण रूपतयाचे. त्यामुळे साहजिकच आकाशाला कठीणपणा हा गुण येऊन चिकटला. कठीण शून्य विकारवंत, तयास कैसे म्हणावे संत, मनास वाटे हे तद्वत आहाच दृष्टी. वरवर बघितलं तर सत्स्वरूप किंवा वस्तू आणि आकाश एक वाटेल, आकाश स्वरूपच आहे असं वाटेल. पण ज्याच्या अंगी कठीणपण आहे, शून्यत्व आहे, सगळे विकार आहेत, अशा आकाशाला परब्रह्म म्हणता येत नाही. अज्ञान कालवले आकाशी, तया कर्दमा ज्ञान नासी, म्हणून या आकाशासी नाश आहे. श्रोत्याचा युक्तिवाद होता की स्वरूपाला वस्तूला नाश नाही, त्याप्रमाणे आकाशालाही नाश नाही. तो युक्तिवाद समर्थांनी समूळ खोडून काढला. आकाशात अज्ञान असल्यामुळं अज्ञानाचं जे मिश्रण आहे, कर्दम म्हणजे मिश्रण, त्या मिश्रणाला ज्ञान नष्ट करतं. ज्ञानाच्या ठिकाणी अज्ञान टिकू शकत नाही आणि परब्रह्माच्या ठिकाणी ज्ञान वस्ती करून आहे, शुद्ध ज्ञान. त्यामुळं आकाशाला नाश आहे हे उघडच आहे. याचा दुसऱ्या बाजूनं अर्थ असा की ज्ञान जेव्हा होतं त्यावेळी पाचही भूतांचा नाश होतो, निराश होतो. पंचमहाभूतांच्या पलीकडे असलेलं ब्रह्मतत्व हे ज्ञानरूपानं आहे. त्यामुळंच आकाशालाही नाश आहे, जसा तो पृथ्वी, आप, तेज, वायू या महाभूतांना आहे.
समर्थ पुढे म्हणतात, तैसे आकाश आणि स्वरूप पाहता वाटती एकरूप, परी दोहीमध्ये विक्षेप शून्यत्वाचा. त्यामुळं वरवर जरी ते समान दिसले, एकरूप वाटले व्यापकपणामुळं, तरीसुद्धा आकाशाच्या ठिकाणी पोकळी आहे, शून्यत्व आहे, म्हणून तिथं अज्ञान आहे आणि या सगळ्यामुळं या दोघात फरक आहे. आहाच पाहता कल्पनेसी सारिखेच वाटे निश्चयेसी, परी आकाश स्वरूपासी भेद आहे. पुन्हा समर्थ तेच सांगतायत की वरवर स्थूळ दृष्टीनं पाहिलं, कल्पनेनं पाहिलं तर दोघे सारखे वाटतात, पण सूक्ष्मपणे विचार केला की आकाशातील आणि स्वरूपातील भेद स्पष्ट होतो. उन्मनी आणि सुषुप्ती अवस्था सारिखेच वाटे तत्वता, परिविवंचून पाहो जाता भेद आहे. वरवर पाहिलं तर निद्रा आणि उन्मनी अवस्था एकच वाटेल. निद्रेतही देहाचा विसर पडतो, उन्मनीतही देहाचा विसर आहे, पण उन्मनीमध्ये अज्ञानाचा संपूर्ण नाश आहे. सुषुप्ती अवस्थेमध्ये, गाढ निद्रेच्या अवस्थेमध्ये मात्र अज्ञान तसंच आहे. तात्पुरता देहाचा पडलेला विसर आहे आणि तिथे आपल्या स्वरूपाचाही विसर आहे. त्यामुळे झोपेपूर्वी आपण जसे असतो तसेच झोपून उठल्यानंतरही असतो. हा सुषुप्तीतील आणि उन्मनीतील मोठा फरक आहे. उन्मनीत वाटेल मनुष्य झोपल्यासारखा, पण तो खरं म्हणजे जागृतीमध्ये आहे, खऱ्या आत्म्याच्या जागृतीमध्ये. तिथे देहबुद्धी नाही, त्यामुळे अज्ञानाचा संपूर्ण नाश आहे. त्यामुळे वरवर जरी दोन्ही अवस्था सारख्या दिसल्या तरी खूप मोठा फरक त्यांमध्ये आहे. म्हणून समर्थ पुढे म्हणतायत, खोटे खऱ्या सारिखे भाविती, परिपरीक्षवंत निवडिती, का कुरंगे देखोन भुलती मृगजळासी. सामान्य लोक जे असतात ते खोट्याला खऱ्याप्रमाणे मानतात, पण पारखी लोकांना खरं आणि खोटं हे नीटपणे कळून येतं. मृगजळाला पाहून हरणं जशी भुलतात तशी अज्ञानी लोकांची स्थिती असते असं समर्थ म्हणतायत. आता असो हा दृष्टांत बोलीला कळाया संकेत, म्हणून भूत आणि अनंत एक नव्हेती. आता समर्थ म्हणतायत हे दृष्टांत राहू देत, आपल्याला संकेतानं कळावं म्हणून हे सगळं सांगितलं. आकाश म्हणजेच आकाश हे भूत आणि अनंत परब्रह्म एक असू शकत नाहीत. आकाश वेगळेपणे पाहावे, स्वरूपी स्वरूपची व्हावे, वस्तूचे पाहणे स्वभावे ऐसे असे.
मुख्य मुद्दा समर्थांनी असा सांगितला आहे आता की आकाशाला वेगळेपणानं पाहता येतं. तिथे आकाशाचा द्रष्टा आहे, साक्षी आहे. स्वरूपाच्या ठिकाणी कोणताही साक्षी नाही, कोणताही द्रष्टा नाही. स्वरूपाला वेगळेपणानं पाहता येत नाही. स्वरूपाच्या ठिकाणी स्वरूपच होणे ही एकच गोष्ट संभवते. तिथं वस्तू आणि ती पाहणारा असं द्वैत शिल्लक राहत नाही. आता ही गोष्ट आपण थोडी साधनेच्या अंगानं समजून घेऊया. ध्यानाला जेव्हा साधक बसतो त्यावेळी समोर पहिल्यांदा मन उभं राहतं विचार रूपानं, एकामागून एक विचारांची साखळी. ध्यानाचा गुरुपदिष्ट साधनेचा अभ्यास वाढत गेला की त्या विचारांमध्ये अंतर पडत जातं. हे अंतरच खरं म्हणजे शून्यत्व आहे. इथे आकाशतत्व आहे. असं पहा, ज्याला आपण मन म्हणतो तो विचारांचा, शब्दांचा सागर आहे. तिथे शब्दांची एक प्रकारे साखळी आहे. संकल्प विकल्पात्मक मनः अशी मनाची व्याख्याच आहे. संकल्प असो किंवा विकल्प असो, तो कोणत्या माध्यमानं समोर प्रगट होणार? अर्थातच शब्दांच्या म्हणजेच विचारांच्या माध्यमानं. त्यामुळे जेव्हा विचार नाहीत तेव्हा तिथे मन नाही. पण मन नाही याचा अर्थ ते पूर्णपणे मेलं असाही होत नाही, ते पुन्हा उद्भवतं. असं पहा, आपण ध्यानाला बसल्यानंतर मगाशी पाहिल्याप्रमाणे निर्विचार स्थिती आली. दोन विचारांमधलं अंतर वाढायला लागलं. तर याचा अर्थ असा होत नाही की उन्मनी स्थिती आली. ती केवळ निर्विचारता आहे, ते केवळ शून्य आहे. आणि तिथे ते शून्य आहे हे जाणणारा द्रष्टाही आहे. आपल्याला हे लक्षात येत असतं की आता कोणताही विचार नाही. हे लक्षात येणं कधी शाब्दिक असतं तर कधी निशब्द अवस्थेतलं असतं. शाब्दिक अवस्थेतून हे लक्षात आलं तर आपली विचारशून्यता भंग पावली, तिथे शून्यावस्थाच राहिली नाही. पण निशब्दपणे जर आपण जाणलं की इथे कोणताही विचार नाही, तर ज्याला हे कळून येतं की इथे विचार नाही आहे, तो या शून्य स्थितीचा द्रष्टा आहे. आता ज्याला द्रष्टा आहे ती गोष्ट स्थूलच असणार, अज्ञानात्मक असणार. म्हणून हे शून्यत्व अज्ञानच आहे.
हे शून्यत्व वाढत गेल्यानंतर पुढे काही कालांतरानं, काही वर्षानं उन्मनी अवस्था येते. त्यामुळं उन्मनीला शून्यत्व म्हणता येत नाही आणि शून्यत्व म्हणजे उन्मनी नाही. याच न्यायानं हे शून्यत्व ज्या आकाशतत्वाला निर्देशित करतं ते आकाशतत्व म्हणजे उन्मनीत अनुभवाला येणारं परब्रह्म नाही. दोन्हीत प्रचंड फरक आहे. या आकाशाला साक्षी आहे, द्रष्टा आहे, पाहणारा आहे, अनुभवणारा आहे. पण उन्मनीमध्ये या द्रष्ट्याचा, या साक्षीचा संपूर्ण लय आहे. तिथे जो स्वरूपी आहे तोच स्वरूप होऊन गेलेला आहे. अशी ती ज्ञानावस्था आहे. समर्थ म्हणतायत, येथे आशंका फिटली, संदेहवृत्ती मावळली, भिन्नपणे नवचे अनुभवली स्वरूप स्थिती. आता इथं शंका नाहीशी झाली. त्यामुळं काय झालं? संदेहवृत्तीही नाहीशी झाली. स्वरूपस्थिती जी आहे, जी कधीही भिन्नपणे अनुभवता येत नाही, त्याबद्दलचं आपण विवेचन पाहिलं. आकाश अनुभवा येते, स्वरूप अनुभवा परते, म्हणून या आकाशाते साम्यता न घडे. दुग्धासारिखा जळांश निवडू जाणती राजहंस, तैसे स्वरूप आणि आकाश संत जाणती. आपण शून्यत्वाचा अर्थ साधनेच्या अंगानं जो पाहिला तोच एका पद्धतीनं समर्थ इथं सांगतायत की आकाशाचा अनुभव भिन्नपणे घेता येतो, पण स्वरूप हे अनुभवणाऱ्याच्या पलीकडचं आहे. तिथं वेगळेपणाचा अनुभव नाही आणि म्हणून स्वरूपामध्ये आणि आकाशामध्ये साम्य असू शकत नाही. राजहंस दुधातील पाणी वेगळं करतो आणि दूध तेवढं घेतो, त्याप्रमाणे आकाश आणि स्वरूप याच्यातला फरक संतच जाणतात असं समर्थ म्हणतायत. समासाच्या शेवटी ते म्हणतात, सकळ माया गथा गोवी, संतसंगी हे उगवावी, पाविजे मोक्षाची पदवी सत्समागमे. हे ऐकायला अतिशय सोपं वाटतं की अशी शून्यावस्था येते, मग दीर्घकाळ ती राहिल्यानंतर कालांतरानं उन्मनी अवस्था येते वगैरे वगैरे. पण हे गुरुकृपेशिवाय केवळ अशक्य आहे. स्वरूपाव्यतिरिक्त जे म्हणून आहे ते सर्व मायेमध्येच येतं. समर्थ म्हणतायत की संतांच्या संगतीमध्ये जाऊन, म्हणजेच सद्गुरूंच्या सहवासात जाऊन याची उकल करून घ्यावी. त्यांच्याकडून हे समजून घ्यावं की काय माया आहे आणि काय शाश्वत असं आपलं स्वरूप आहे.
नुसतं समजून न घेता त्या स्वरूप प्राप्तीचा अभ्यासही त्यांच्याकडून घ्यावा, अनुग्रह घ्यावा. साधना कशी करावी हे समजून घ्यावं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली कित्येक वर्ष साधना करावी. असं जर घडलं तरच मोक्षपदाची प्राप्ती होते. पाविजे मोक्षाची पदवी सत्समागमे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे स्थूळ पंचमहाभूते स्वरूपाकाशभेद नाम समास पाचवा. श्रीराम. आता इथून पुढचा सहावा समास दुश्चित निरूपण आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.